सरकार एकीकडून सांगताय.
छगन भुजबळ हे ओबीसी नेते आहेत, त्यांनी विरोध करणं आपण समजू शकतो. मात्र जे मराठी आहेत, जसे राणे असतील किंवा इतर मराठी आमदार असतील, मंत्री असतील, त्यांचाही आतून विरोध आहे, काही स्पष्टपणे बोलताय.
नाही नाही, मला वाटत नाही तसं, कारण हे देवेंद्र फडणवीसांनी बळच बोलायला लावलं असावं त्यांना. कारण राणेसाहेबांचं त्यांच्या वयानुसार मी त्यांना बोलत नाही. मी प्रत्येक वेळेस दादा आणि सन्मान शब्द वापरतो. हां, काय जरी कोणी काय बोलत असेल किंवा आम्ही बी, तर ते मुलगा बोलला तर समजा समाज बोलतो किंवा आम्ही बोलतो, परंतु त्यांचा शेवटी सन्मानच करतो आम्ही, कारण वय मोठं आहे, अनुभव मोठा आहे त्यांचा, तरी आम्ही त्यांना प्रत्येक वेळेस सन्मानानं बोलतो. पण त्यांनी समजून घ्यायला पाहिजे, राज्यातले लोक सन्मान देत आहेत, दादा म्हणतायत, तर मग आपण बी थोडं समाजाच्या भावना समजून घेतल्या पाहिजेत, आपण नाही बोलायला पाहिजे, हे पण त्यांनी समजून घेणं गरजेचं आहे. आम्ही तर त्यांचा सन्मानच करतो, सन्मान शब्दाचा अर्थ त्यांनी समजून घेतला पाहिजे. आणि बाकीचे जे बोलतात ना, यांना समाजाचं देणं घेणंच नाही. ह्या बाकीच्यांना, यांना फक्त देवेंद्र फडणवीस पाहिजे.